Australia. Beautiful hands, beautiful wrists.
That's it. Has he timed this well enough?
काय मग, चॅम्पियन्स ट्रॉफी फायनलच्या तिकिटांसाठी झालेल्या प्रचंड डिमांडबद्दल ऐकलंय का? 9 मार्चला दुबई इंटरनॅशनल स्टेडियममध्ये होणाऱ्या फायनलसाठी तिकीट विक्री सुरू होताच तब्बल 1 लाखांहून अधिक लोक ऑनलाईन रांगेत उभे होते. आणि गंमत बघा, ही तिकीटं फक्त 2 तासात संपली. या तिकिटांची किंमत 5,500 पासून थेट 3 लाख रुपयापर्यंत आहे. पण तरी प्रत्येक तिकीट क्षणात गायब. संपूर्ण स्पर्धेत वातावरण जबरदस्त राहिलंय. पाकिस्तान आणि ऑस्ट्रेलियासोबतच्या सामन्यांसाठी स्टेडियम लगभग हाऊसफुल होतं. चॅम्पियन्स ट्रॉफी फायनलचं वेड अगदी शिगेला पोचलंय. ज्या लोकांना ऑनलाईन तिकीट मिळालं नाही, त्यांच्यासाठी अजूनही एक संधी आहे. तुम्ही बॉक्स ऑफिसवर प्रयत्न करून पहा. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर इतरांना सुद्धा शेअर करा. आणि हो, व्हिडिओला लाईक करायला आणि आम्हाला फॉलो करायला विसरू नका.